कधी नव्हे ते राज्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेतमालाला चांगला भाव मिळत होता. आधी टोमॅटोमुळे शेतकऱ्यांना चांगले दिवस बघायला मिळाले, तर आता कांद्याचे भाव वधारले असतानाच केंद्र सरकारने कांदा निर्यातीच्या शुल्कात चाळीस टक्के वाढ केल्यामुळे त्याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसल्याने केंद्र सरकारच्या या निर्णयाचा सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सिन्नर तहसीलला निवेदन देऊन निर्णयाचा निषेध करण्यात आला. सध्या राज्यातील काही भागात ओला तर काही भागात कोरडा दुष्काळ आहे. त्यातच केंद्र सरकारने कांदा या शेतमालावरील निर्यातीवर चाळीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतल्याने हा निर्णय शेतकरी व कांदा उत्पादक यांच्यासाठी अन्यायकारक असल्याने सिन्नर तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सोमवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी कांद्याची माळ गळ्यात घालत या निर्णयाचा निषेध नोंदवला. याआधी देखील टोमॅटो उत्पादनातून चांगले भाव मिळवणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन केंद्र सरकारने नेपाळ येथून टोमॅटो आयात करणार असल्याची अफवा पसरवून व्यापारी आणि शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण केला आणि टोमॅटोचे दर कमी करून शेतकऱ्यांचे नुकसान केले. तर आता कांद्याला भाव मिळत असल्याचे पाहून निर्यातीवर चाळीस टक्के कर वाढवण्याचा निर्णय अन्यायकारक असल्याने हा निर्णय त्वरित मागे घ्यावा असे निवेदन सिन्नर तालुका मनसेच्या वतीने सिन्नर तहसीलला देण्यात आले. या प्रसंगी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष अमोल जाधव, विलास सांगळे, गणेश मुत्रक, चेतन दराडे, सचिन भगत, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, अस्मिता सरवार, सुभद्रा आंधळे, अमित कांबळे, एकनाथ दिघे, लखन खर्डे, भिवाजी शिंदे, सागर वाकचौरे, मारुती आव्हाड, भगवान आव्हाड आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
अरे कोण म्हणतं देणार नाही? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? मागणी शेतकऱ्यांच्या हक्काची, मागणी शेतकऱ्यांच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर तालुक्याच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कालच केंद्र श केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क आकारणी केल्यामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट आलेले, म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधात या ठिकाणी घोषणा देत निषेध करण्यात आला. आज खऱ्या अर्थानं जर बघितलं, या देशात भाजपचं सरकार आहे, राज्यात त्रिकूट सरकार आहे, परंतु या केंद्र शासनाच्या या धोरणामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कोंडीत पकडण्याचा सरकारचा डाव तर नाही या ठिकाणी असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही आरोप करतोय.
एक पंधरा दिवसापूर्वी टमाट्याला चांगले बाजारभाव असताना केंद्र सरकारने नेपाळहून टमाटा आयात करण्याचे धोरण ठरवले आणि जो टमाटा पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये विकत होता तो आज टमाटा चारशे पाचशे रुपये विकायला लागला. त्याचप्रमाणे कांद्याचे दोन दिवसात कांद्याचे जे चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारणी सरकारने एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा याचा फटका बसल आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात आम्ही सात दिवसाच्या आत जर या निर्यात शुल्क जर कमी नाही केलं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्ता रोको करण्याचा इशारा आज आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
काल जे केंद्र सरकारने निर्णय घेतला जो कांदा आयात करायचा, यावरून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सिन्नर येथे त्या निर्णयाचा निषेध घेऊन तीव्र प्रकारचे आंदोलन केले व शेतकऱ्यांच्या कांद्याला हमी भाव द्यावा अशी मागणी मागणी केली. जर आमच्या मागणीला यांनी सात दिवसानंतर काही प्रतिक्रिया दिली नाही तर आम्ही रस्ता रोको करून आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. तरी सरकारने पुढे जर काही गोष्टी आमच्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांकडून झाल्या तर त्याला संपूर्णपणे सरकार हे जबाबदार राहील. कारण की शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मागील पंधरवाड्यामध्ये टमा टोमॅटोला चांगले भाव होते, कोथिंबीरला चांगले भाव होते, पण परंतु शेतकऱ्याचा ज्यावेळेस थोडासा माल थोडा ते आला का हे लगेच मार्केट रिव्हर्स करून टाकत्या. आज टमाट्याची परिस्थिती झाली तर आज टमाटे तीनशे चारशे रुपये विकू राहिले. पंधरा दिवसापूर्वी टोमॅटो होते अडीच हजार रुपये. म्हणजे शेतकरी शेतकऱ्याने आजची अशी परिस्थिती का भीषण दुष्काळ आलेला आहे. या भीषण दुष्काळामुळे लोकांनी कांदे झाले, टोमॅटो झाले, हे आपल्या स्वतःच्या पोटच्या पोरावानी जपून म्हणजे अक्षरशः काही शेतकरी टँकरनी पाणी घालून त्यांचं पोषण केलेलं आहे. म्हणजे आज रोजी जर तसं पाहिलं म्हणजे असं शेतीमालाचं खाद्य आहे, ते खाद्याचं जर हे पाहिलं तर प्रचंड महागाई वाढलेली. या प्रचंड महागाई महागाई पुढे तुम्ही दहा वर्षापूर्वीचे तीनशे चारशे रुपये भाव भाव देऊ राहिले, या भावाचा काय उपयोग? आज दोन हजार कांदा विकला तर कुठंतरी शेतकऱ्याला थोडेफार पैसे शिल्लक राहत्या.
सिन्नर तहसील या ठिकाणी आमचे सर्व सन्माननीय पदाधि पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, त्याचबरोबर सर्व महाराष्ट्र सैनिक, सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी आज सर्व शेतकरी राजासाठी या ठिकाणी आम्ही सर्व जमलेलो आहोत. कालच बातमी आली, केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्के लावल्यामुळं महाराष्ट्रातील शेतकरी बळीराजा आर्थिक कोंडीत सापडला असून या ठिकाणी या सगळ्या परिस्थितीस केंद्र शासन या ठिकाणी जबाबदार आहे.
एक विचार केला, महाराष्ट्र आपला एक महाराष्ट्र राज्य आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये आपला बळीराजा एवढा सक्षम आहे का अख्ख्या देशाला दहा देशांना आपला जो काही माल आहे, टोमॅटो असेल, कांदा असेल, हा अनेक देशांना पुरवू शकतो. पण केंद्र शासनाने अतिशय चुकीचा निर्णय घेतला आहे की दुसऱ्या देशांमधनं टोमॅटो, कांदा हे आयात करतायत आणि महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र राज्यातल्या शेतकरी बांधवांना कोंडीत त्यांनी टाकलेलं आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावले म्हणजे केंद्र शासन यासाठी जबाबदार आहे. अनेक आत्महत्या होत्या शेतकऱ्यांच्या, याला केंद्र शासनच जबाबदार आहे. या ठिकाणी हे चाळीस टक्के जे निर्यात शुल्क आहे हे जर रद्द केलं नाही तर या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे मनसे अध्यक्ष, त्याचबरोबर सन्माननीय अमित साहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तालुका स्तरीय जेवढे पदाधिकारी आहोत, त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकरी बांधव आम्ही सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरू आणि त्या ठिकाणी ज्या आम्ही एक आक्रमक आंदोलन करू. त्याचबरोबर या आंदोलन करत असताना जो काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल या ठिकाणी संबंधित प्रशासन या ठिकाणी जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी आणि लवकरात लवकर येत्या आठ दिवसात हे निर्यात शुल्क चाळीस टक्के हे रद्द करावं, आमची अशी मागणी आहे.
जय महाराष्ट्र, जय हिंद. आज आम्ही सन्मान्य राज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे आज निवेदन देत आहोत हे आपल्या बळीराजाकरता निवेदन असून आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आतापर्यंत भारत देशामध्ये प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना मदत होईल अशाच प्रकारचे धोरणं अवलंबले होते, परंतु सध्याच्या भाजप सरकारच्या ही जे आजचं जे धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे आणि जो आपला कृषीप्रधान देश आहे त्याला काळीमा फासणारं धोरण आहे. आपण नेहमी बातमी वाचतो की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, दुष्काळ झाला, अतिवृष्टी झाली किंवा निसर्गाचे भरपूर संकट शेतकऱ्यांवर येत असतात. त्यावेळी प्रत्येक वेळेस आम्हाला किंवा आमच्यासारखे इतर समाज सुधारकांना निवेदन द्यावे लागते. परंतु मग आज जर आमच्या शेतकऱ्यांना एक चांगला भाव मिळतोय तर हे जे धोरण केलं आहे की चाळीस टक्के निर्यात शुल्क अवलंबले आहे अतिशय चुकीचे आहे. तर आज आम्ही ह्या निवेदनाद्वारे सिन्नर येथील तहसीलदार साहेब आणि तसेच मार्केट कमिटीच्या कमिटीकडे सुद्धा निवेदन देत आहोत की हे निर्यात शुल्क तुम्ही एकतर रद्द करावे किंवा असे न झाल्यास आठ दिवसाच्या आत असे न झाल्यास तर मनसे स्टाईल आम्ही आंदोलन छेडू व आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक तसेच आमचे सर्व पदाधिकारी, सिन्नर तालुक्याचे पदाधिकारी आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.
मी सुभद्रा आंधळे, सिन्नर तालुक्याची ग्रामीण महिला आघाडीची तालुका अध्यक्ष. शेतकरी हा आपल्या मुलाबाळांप्रमाणे पिकाला जपत असतो. तर आधीच कांद्याला खूप खर्च येतो. मी स्वतःही शेतकरी असल्यामुळं मला त्या गोष्टीची जाणीव आहे. तर भाजप सरकारने जो काही चाळीस टक्के शुल्क आकारलेला आहे, तो त्वरित रद्द करण्यात यावा, नाहीतर आमचं पुढील पुढील आठ दिवसात रस्त्यावर उतरून आंदोलन मनसेचं राहील. याला जबाबदार प्रशासन राहील.
मी शासनाला विनंती करतो की जे शेतकऱ्यांवर चाळीस टक्के शुल्क आकारलं जात आहे हे शेतकऱ्यांना खूप अन्याय आहे. आणि शेतकरी एक तर पूर्ण निम्म्या अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलेला आहे. शेतकऱ्यांचे कुठलेही पिकं पूर्ण जळून गेलेले आहे. शेतकऱ्यांचा खर्च झालेला आहे तो बी मिळत नाही आणि कुठंतरी शेतकऱ्यांनी कष्ट करून कांदे पिकवलेले, त्या कांद्याला सुद्धा हजार बाराशे रुपये भाव म्हणजे शेतकऱ्यांची थट्टा लावलेली आहे. अशा बेजबाबदार भाजप सरकारचा निषेध करतो आणि जे शेतकऱ्यांवर चा चाळीस टक्के शुल्क लावलेले आहे ते मागे घ्यावे, अन्यथा भाजप सरकारला याची किंमत येणाऱ्या निवडणुकीत तर मोजावाच लागेल, हे येऊ शकत नाही. आणि ज्या शेतकऱ्यांवर आत्ता अन्याय करतंय त्यांना किती अन्याय करायचा हे त्यांनी ठरवावं. आणि जर असा अन्याय जर केला आणि मनसे जर तापून उठली तर कुठलं काय होईल काही सांगता येणार नाही, कायदा व्यवस्था सुद्धा आटोक्यात येणार नाही. त्याच्यामुळं चाळीस टक्के शुल्क मागं घ्यावी ही शासनाला विनंती विनंती करतोय. परंतु याच्यानंतर मनसे स्टाईलने जर आंदोलन झालं तर गव्हर्नमेंट किंवा महाराष्ट्र शासनाचा धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाही.